जून महिना अर्धा संपला तरी जगात अनेक ठिकाणी उष्णतेची लाट नागरिकांना होरपळते आहे. वृक्षतोड आणि पर्यावरणाचा ऱ्हास हे तापमान वाढीचं एक प्रमुख कारण आहे. हीच बाब लक्षात घेऊन गेल्या 10 वर्षांपासून झटणाऱ्या वाशिम जिल्ह्यातल्या निखिल चव्हाण यांनी उन्हाळ्यात विविध बियाणांचे सुमारे 2000 सीडबॉल्स तयार केले. पावसाळ्यात उजाड माळरानावर हे टाकले. निसर्ग संवर्धनासाठी झटणाऱ्या निखिलला शासनानं पुरस्कृतही केलं आहे. जाणून घेऊयात त्याच्या कार्याबद्दल.
दिवसेंदिवस तापमानात वाढ होत आहे. निसर्गाचा ढासळणारा समतोल कायम ठेवायचा असेल तर वृक्ष लागवड आणि संवर्धन हा एकमेव उपाय आहे. ही बाब ओळखून वाशिम जिल्ह्यातल्या माहुली इथले निखिल चव्हाण या तरुणानं निसर्गसेवेसाठी स्वतःला समर्पित केलं आहे. ऋतुनिहाय विविध पर्यावरण पूरक राबवणाऱ्या निखिलनं शेकडो वृक्ष प्रजातींच्या नैसर्गिक बियांपासून माती, शेण, गोमूत्र यापासून तब्बल 2000 सीडबॉल्स तयार केले आहेत. उन्हाळ्यात नैसर्गिक बीज प्रसारणाची प्रक्रिया होत असते. अनेक देशी वृक्षांच्या बियांचा सडा झाडाखाली पडलेला असतो. यात काही बियांचं नैसर्गिक पद्धतीनं प्रसारण होतं तर लाखो बिया नष्ट होतात. नेमकी हीच बाब ओळखून निखिल यांनी उन्हाळ्यात भटकंती करत हजारो बियांचा संग्रह गोळा केला. विविध ऋतूत निसर्गात सहज आढळणाऱ्या बेहरडा, बांबूळ, वनबांबूळ, आपटा, अर्जुन, साग, पळस, काटेश्वर, गुलमोहर, चारोळी, मोह, बेल, चिंच यासारख्या 100हून अधिक देशी वृक्षांच्या बिया निखिलनं संकलित केल्या. पावसाळ्यात संकलित केलेल्या या बियांचे सीडबॉल तयार करून निसर्ग वृक्ष लागवडीसाठी वाशिम जिल्ह्यात हा तरुण धडपड करत आहे.
सीडबॉल तयार करण्यासाठी काळी माती, शेणखत, गोमूत्र व राखोटी याच्या मिश्रणाचा वापर करून एक सीडबॉल तयार केला जाते. त्याला आपण मराठीमध्ये मातीचे गोळे असे म्हणतो. आणि ते <clears throat> seed ball करताना पावसाळ्यात जेव्हा एक पाऊस पडला की दुसऱ्या पावसाच्या वेळी ते आम्ही पडीत जे जमीन राहते तिथे आम्ही त्याची लागवड करतो व जे काटेरी झुडपं आहे किंवा जे पडीत जमीन राहते तिथे आम्ही त्याची लागवड करतो की जेणेकरून पडीत जागेवर पुढे त्याची हिरवळ त्या झाडांमुळे हिरवळ पसरावी व जेणेकरून पक्ष्यांना पण त्या फळांच्या त्या झाडांचं मदत व्हावं आणि पर्यावरणाला पण त्याचं मदत व्हावं यासाठी हा उपक्रम राबवतो.
उन्हाळ्यात पक्ष्यांसाठी प्याऊ, पावसाळ्यात वृक्ष लागवड आणि संवर्धन असे विविध पर्यावरणपूरक उपक्रम निखिल राबवत असतात. त्यांच्या निसर्ग व्यासंग आणि सेवेबद्दल विविध शासकीय पुरस्कारानं निखिल यांचा गौरव देखील करण्यात आला आहे. माती, शेण, गोमूत्र आणि नैसर्गिक बियांचा अंतर्भाव असलेले हे बीजगोळे वृक्ष नसलेल्या मोकळ्या जागेत टाकले जातात. रोपटे घेऊन वृक्ष लागवड करण्याच्या तुलनेत बीजगोळ्यांपासून नैसर्गिक वृक्ष लागवड करण्याचा हा उपक्रम सोयीचा आहे.
उन्हाळ्यामध्ये बिया जमा केले, लिंबोली आणि दाळम, जाम, बेडा आणि खूप सारे केले. आणि ते आता आमच्या इकडे पाऊस पडला म्हणून सीडबॉल तयार करून जंगलात टाकले आम्ही. गेल्या वर्षी पण केले ते. झाडे आता लहान होते पहिले, आता मोठे झाले म्हणून मला खूप चांगलं वाटते.
रानीवनी भटकंती करून बीज संकलनाच्या या उपक्रमामागे पश्चिम विदर्भातले ओस पडलेली माळरानं हिरव्या वनराईनं फुलवण्याचा निखिल यांचा मानस आहे. असा उपक्रम प्रत्येकानं राबवून किमान 2 वृक्ष लावून त्यांचं संवर्धन करावं. दूरदर्शन बातम्यांसाठी रामदास धनगर, वाशिम.